मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योकार बरे सकाळ आसा आणि आयज न्ही उशीर आमकां उठपा म्हटल्या सात चाळीसाक उठली आम्ही आणि बेगी बेगीन तेका टिफिन करून दिलो आणि तो गेलो शाळेत आणि आयज मातशी लेट सुट्टर एकांक सुट्टलो आयच्यान तो सो हांवें चितले की तो येवच्या पहिली जेवण करून घेऊया पण त्याच्या आधी ब्लॉग एडिट आशिल्लो म्हणून तेही केले आता रिचेक जेवण जाऊन येते की करतले सज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया बरे आय हा तुम्हाला एक स्वीट डिश दाखवतले ते म्हटल्या कनेरी जसे आम्ही लास्ट टाइम तुम्हाला सोजी दाखली तशीच ही कनेरी असा दुधापासून बनता आणि करपाक इजी असा आणि लागता टेस्टी चला ट्राय करूया हांगा हवे आ, दोन ग्लास उदक घेतलेले असा खंचे ग्लास दाखयता तुमकां हे असे असे ग्लास सगळ्यांकडे असता तर हे दोन ग्लास हांवें उदक घातले हे आता उदक तापलेले असा आणि हांगा हांवें दाट रवो घेतलो जो ऑलरेडी माझ्याकडे भाजलेलो असा तुम्ही लास्टच्या पयलेच पहिलेच हो तुपात भाजलेलो असा तुम्ही तुपात भाजा आणि उदक तापले न्ही रवो आमकां त्या उदकां घालपा आता उदक तापलेले असा आता हरवो हा उदकांना घालता आणि होनी आता बरो फुलोव आनी हो आणि आमकां कळतले म्हणजे वयर येतलो समको तो सो एकदा धवळून हांव हो, आणि आता बरी उकळ काडटा हांगा हांवें दीड वाटी साखर घेतलेली असा आ, हे बाऊल तुमच्याकडे असतलेच सो दीड वाटी साखर घेतल्या आणि हंगा वेलची पूड कुटून दवरल्या तर आता सुरवात करूया तर तुम्ही पळ शकता जे आमचं दाट रव असा तो वयर आयल् असा बरो शिजलो तो हंगा अर्धा लिटर दूध घालता आणि इले उदक घालूया हा हांव साखर घालता आणि साखर घातल्या उपरांत मात्र धवळुया आमी सामके इल्ले मीठ घालत चड घालप ना आणि आम्ही जे वेलची पूड केली असा ती घालूया सोमती आता हे सगळे एकजीव करून नी बरी उकळ काढूया ऑलरेडी आपले जे दाटसो रवो असा तो शिजलेलो असा पण आता ही साखर बी विरघळप त्या लागून ही जाय बरे ही कनेरी जी असता ही मातशी दाट ही असता पण हा ही उदक चड घातले आणि पातळ केले असा तर तयार असा आमची कनेरी ही पावसाच्या सिजनात बरी लागता नक्की ट्राय करा पापाजी लडका का काय बाबू चिंगा चिंगमा दिल्या।, दिल्या अरे बाबू आजचा शाळेचा दीस कसो गेलो सर आयल्ल चिमू शिमो तो पै शिमो चिनू मिनू चिनू मिनू झाड झाले हंगा आणि आणि दिनेशाची बुक्सा कवर घालपाचे आसा आता पळया दिनेश केन्ना हाडटा तो आता सांगली असा आणि आता सांची तयारी म्हटल्या जेवणाची तयारी करतले म्हणजे वया वया किं म्हा चोपडे दिनेश म्हणता हे वाढलेले असं हे आता पोरूनही आम्ही काय कवर बी काय घालू नशिले पण या वर्षी हावे ठरले आणि ते धापोय झाले त्याचे या पोट शणले सारखे खुं तरी या पोट चितले हावे कवर घालवाचे बरे लेबल बी लाव आणि कळतले सारखे बरे नी दिसता दे आणि हो निदलो आरामात हे गेले काम वर्षी हांव काडून दिता राव तुका हांगा हांव काम करता आणि हो महाराज हांगा निदलो साहेब आणि हांव हांगा आसा वड्डो हे लास्ट करता आता हे जे चिटकारे जे वय ते आता फाल्या लातलेस सो सो असं आशिल् आयचं ब्लॉग बरे प्रिनेशाचे जी वयो आशिल त्यो सगळ्यो दिनेशान कवर घातल्यो हो। आता ताका फक्त नाव त्याचे बरोवचे असा तुम्हाला लेबल तरी दवले ते आता मेळना सो so येस yes, आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चैनल इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट